पण हा माणूस किती चाणाक्ष आणि चालाख आहे बघा. त्यांना असं वाटलं की शरद पवार साहेब ताबा घेतील. ज्या वहिनींचं कुंकू पुसलं गेलं, मंगळसूत्र गेलं, तोडलं गेलं, त्या वहिनींना दुसऱ्या दिवशी तिथून मुंबईला आणायचं आणि सुनील तटकरेला माफ महाराष्ट्र कदापि करणार नाही.
अजित पवार यांच्या निधनाने संपूर्ण महाराष्ट्र शोकसागरात बुडालेला असतानाच अवघ्या दोन दिवसात घडलेल्या एका राजकीय घडामोडीनं राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. अजित पवार यांच्या चितेची आगही पूर्णपणे विझलेली नसताना राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांनी सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घ्यायला लावल्याचा आरोप होत आहे. या घाई गडबडीच्या निर्णयामुळे महाराष्ट्राच्या मनात तीव्र नाराजी असल्याचं चित्र दिसून येत आहे. इतकी घाई का? थोडे दिवसही थांबता आलं नसतं का? असे सवाल आता उघडपणे उपस्थित केले जात आहेत. दरम्यान या संपूर्ण प्रकरणावर शिवसेना शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते रामदास कदम यांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर जोरदार टीकास्त्र सोडलंय. अजित पवार गेल्यानंतर सुनील तटकरे यांनी गलिच्छ राजकारण केल्याचा आरोप रामदास कदम यांनी केलाय. शरद पवार यांना शह देण्यासाठीच सुनील तटकरे यांनी वहिनींना शपथ घ्यायला भाग पाडल्याचं कदम म्हणाले. अजित पवार यांच्या चितेची आग विझण्याआधीच वहिनींना शपथ घ्यायला लावण्यात आलं. दहा दिवस थांबला असता तर काय बिघडलं असतं, असा थेट सवाल रामदास कदम यांनी उपस्थित केलाय. शरद पवार ताबा घेतील या भीतीपोटीच हा सगळा प्रकार करण्यात आल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केलाय. सुनील तटकरे यांनी केलेली ही कृती निंदनीय असून महाराष्ट्रात त्यांना कधीही माफ करणार नाही असा इशाराही कदम यांनी दिला. सुनील तटकरे हे विश्वासघातकी असल्याचा आरोप करत ज्यांनी ज्यांनी त्यांना मोठं केलं त्यांनाच संपवण्याचं काम तटकरे यांनी केल्याचं कदम म्हणाले.
पण दादा गेल्यानंतर सुनील तटकरेंनी जे गलिच्छ राजकारण केलं शरद पवार साहेबांना श्रेय देण्यासाठी, ते महाराष्ट्राला लाजिरवाणं आहे. अजितदादांची स्मशानामधली राख देखील विझली नव्हती, शांत झाली नव्हती. असं असताना वहिनींना मंत्रालयामध्ये घेऊन त्यांना शपथ घ्यायला लावला. त्यांना शपथ घ्यायला का दहा दिवस गेले असतं तर काय झालं असतं? पण हा माणूस किती चाणाक्ष आणि चालाख आहे बघा. त्यांना असं वाटलं की शरद पवार साहेब ताबा घेतील आणि म्हणून ज्या वहिनींचं कुंकू पुसलं गेलं, मंगळसूत्र गेलं, तोडलं गेलं, त्या वहिनींना दुसऱ्या दिवशी तिथून मुंबईला आणायचं. आपल्या हिंदूमध्ये एक संस्कृती आहे, आपल्या घरचा कुटुंबातला माणूस गेला तर किमान दहा दिवस आपण बाहेर पडत नाही, आपण सुतक पाळतो. पण इथं काही नाही. आणि म्हणून तटकरेंनी ही बाब जी केलेली आहे ती निंदाजनक आहे, क्लेशदायक आहे, महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे. आणि सुनील तटकरेला बाप महाराष्ट्र कदापि करणार नाही, कदापि करणार नाही.
विरोधक अ, आरोप करतायत तटकरेंवरती की अजितदादांना तटकरेंनीच संपवलं म्हणून.
तथ्य असेल कदाचित, तटकरे काय करू शकतात? ज्या तटकरेला मी तिकीट द्यायला लावली, मी भांडलो भाजपसोबत, मी निवडून आणला, तर माझ्या मुलाला संपवण्याचा प्रयत्न करतो लगेच विधानसभेला, तर सुनील तटकरे काय करू शकतो?
एकीकडं शोकाकुल महाराष्ट्र आणि दुसरीकडं सत्तेसाठीची घाई, या सगळ्या घडामोडींमध्ये राज्याचं राजकारण पुन्हा एकदा तापलंय. पुढे काय घडणार यावर सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.